नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजना तर या योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडकी बहीण योजना बंद होणार का, तसेच लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी तिजोरीवर ताण येत असल्याची चर्चा सुरू आहे. यावर प्रतिक्रिया देताना अमृता फडणवीस यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. तर मित्रांनो, चला तर पाहूया काय आहे संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजना बंद होणार, अमृता फडणवीस यांचं मोठं वक्तव्य. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी तिजोरीवर ताण येत असल्याची चर्चा सुरू आहे. यावर प्रतिक्रिया देताना अमृता फडणवीस यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे. तर यामध्ये राज्य सरकारनं ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे 2.5 लाखांच्या आत आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. राज्य सरकारची ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत दर महिन्याला लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात 1,500 रुपये जमा करण्यात येतात. गरीब कुटुंबातील महिलांना अर्थसहाय्य व्हावं या योजनेचा उद्देश आहे. तसेच मात्र या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर ताण पडत असल्याची चर्चा सुरू आहे. त्यातच इतर खात्याचा निधी देखील लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात येत असल्याचा देखील आरोप होत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता अमृता फडणवीस यांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे की सरकारी तिजोरीवर आर्थिक ताण तर आहेच, पण ही योजना बंद होणार नसल्याचं त्यांनी इथं म्हटलेलं आहे. त्या पुण्यात बोलत होत्या. तर मित्रांनो, या ठिकाणी अमृता फडणवीस यांनी म्हटलेलं आहे की आता लाडकी बहीण जी योजना आहे की सरकारी तिजोरीवर आर्थिक ताण येत आहे, त्यामुळे ही योजना बंद होणार नसल्याचीही या ठिकाणी त्यांनी माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर पुढे पाहू शकता की अमृता फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेवर प्रतिक्रिया देताना मोठं वक्तव्य केलं आहे की राज्याच्या तिजोरीवर आर्थिक ताण तर आहेच, मात्र लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणींसाठी सरकार आर्थिक ताण सहन करायला तयार आहे, असं अमृता फडणवीस यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर दरम्यान सध्या दोन्ही ठाकरे बंधूच्या युतीसंदर्भात जोरदार चर्चा सुरू आहे, यावर देखील त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही की तसेच ते पुढे बोलताना म्हटले आहे की पुण्यात पण काही समस्या आहेत की काही गोष्टी व्हायला हव्यात, रस्ते छान झाले पाहिजे, वाहतूक स्मूथ पाहिजे, मेट्रोने खूप फरक पडला आहे, लोकांच्या जीवनात खूप खूप फरक पडणार आहे, असं या ठिकाणी तिथे म्हटलेलं आहे. तर थोडक्यात मित्रांनो, लाडकी बहीण जी योजना आहे ती बंद होणार नसल्याची या ठिकाणी त्यांनी माहिती सांगितलेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.